सणासुदीला उत्सवात तूप, दूध, दही, खवा आदी पदार्थांची नेर येथील स्वीट मार्टमधून मोठ्या प्रमाणात विक्री होते. विक्री जास्त प्रमाणात झाल्यामुळे स्वीट मार्टमध्ये मालाचा तुटवडा निर्माण होतो. अधिक नफा मिळविण्यासाठी या स्वीट मार्टचे मालक जिल्ह्यातून आरोग्याला हानिकारक पदार्थाचा तयार साठा आणून ग्राहकांना पुरेल असा माल तयार करून त्यांची विक्री केली जाते. विक्री केलेल्या भेसळयुक्त पदार्थामुळे जनतेच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. दिवाळी, दसरा, गणेशोत्सव, दुर्गा उत्सव हे सण घरोघरी साजरे केले जाते. या सणाला मोठ्या प्रमाणात दुग्धजन्य पदार्थ घरोघरी आणले जातात. तसेच फराळाच्या पदार्थाचीही मोठ्या प्रमाणात मागणी असते. नेर येथील दुकानातील मालक मिठाई एकत्र जमा करून पुन्हा ती मिठाई कढईमध्ये गरम करून त्यावर केमिकलयुक्त कलर सेंट टाकून त्या स्वीटची पुन्हा विक्री करताना दिसून येतात. भेसळयुक्त खाद्यपदार्थ विकणे हा गुन्हा असूनही नेर येथील स्वीट मार्टमध्ये अशा भेसळयुक्त मालाची विक्री केल्या जाते. भेसळयुक्त खाद्यपदार्थाचे संबंधित नमुने नेऊन त्याची तपासणी करून तपासणीनंतर जो स्वीट मार्ट चालक दोषी असेल त्यांच्यावर अन्न व औषधी प्रशासन विभागाने कठोर कारवाई करावी अशी मागणी नेर येथील जनतेने केली आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.